हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. मला तुम्हाला आज हा मॉप दाखवायचा आहे म्हणून मी आज व्हिडिओ केला आहे. बघा, घराघरातला हा प्रश्न आहे. नेहमी घरातल्या मावशी असतात, म्हणजे जे आपल्याकडे कामवाल्या मावशी येतात त्या आठवड्यातनं महिन्यातनं 2 सुट्ट्या ह्या घेतातच, म्हणजे त्यांच्या त्या हक्काच्या असतात. आजकाल कामाला लागतानाच त्या सांगतात महिन्यातनं 2 सुट्ट्या. आणि कधी कधी मग कोणी आजारी पडलं, कुठे बाहेर जायचं असलं किंवा त्या स्वतः आजारी पडल्या तर जास्त सुट्ट्या होतात. मग अशा वेळेला घर स्वच्छ करणं हे घरच्या गृहिणीवर येऊन म्हणजे घरच्या गृहिणीला हे सगळं करावं लागतं. आणि असं नाही आहे की घरच्या गृहिणींनीच केलं पाहिजे, हे कोणी हा मॉपनी ना कोणीही करू शकतं, पुरुषसुद्धा करू शकतात. अगदी वयस्कर माणसं असतील म्हणजे घरामध्ये कोणी तर ते सुद्धा करू शकतात, अगदी 60-70ची माणसंसुद्धा करू शकतात. कारण हा मॉप ना खूप हलका आहे. बघा, 2 बोटात सुद्धा हा पकडू शकतो आपण, एवढा हलका आहे. आणि काय माहिती ह्याला ना एक वेलक्रो म्हणजे असं हे आहे कापड आहे खाली बघा, हे कापड असं तुम्ही काढू शकता पूर्ण आणि धुवून स्वच्छ परत लावू शकता. हे बघा, असं कापड चिकटवलं ह्याला की आपलं काम झालेलं आहे. इथे कुठेही पाणी घ्यायला लागत नाही, टब घ्यायला लागत नाही, बादली घ्यायला लागत नाही, काही घ्यायला लागत नाही, पाण्याची आवश्यकता नसते. तुम्ही हे कापड ह्याला चिकटवायचं आणि अगदी घट्ट पिळून घेतलं थोडंसं तर तुम्हाला म्हणजे झाडणं आणि पुसणं हे एका ह्याच्यात होऊन जातं, कारण थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे धूळ पण निघते, घाण पण निघते, डाग पण जातात आणि स्वच्छ पुसलं जातं. हे बघा, हे असं अगदी. आणि तुमचं हे सोफ्याखाली, ह्याच्या खाली छोटा बेड वगैरे असेल तर त्याच्या खाली पण जाऊ शकतं आणि अगदी आपण एका हाताने पण व्यवस्थित करू शकतो. फरशी खूप छान पुसली जाते, अगदी छान चमकते फरशी आणि कोणीही करू शकतं. कधी कधी तर माझी नातसुद्धा म्हणते, 5 वर्षाची आहे ती, आजी दे मी करते म्हणून. तर असं हे काम आहे की कोणीही करू शकतो. बरं, नुसतं असं नाही आहे की ती फरशीच पुसतो आपण, हे स्वच्छ धुवून घेतलं, पाणी काढून त्याला चिकटवलं की आपण खिडक्या पुसू शकतो असं. नंतर भिंत तुमची कुठे घाण झाली असेल तर ती पुसू शकतो. आणि ह्याला हा लांब दांडा आहे, त्यामुळे हा मोठा पण करू शकतो, छोटा पण करू शकतो. तुम्हाला जसं जेवढा पाहिजे तेवढा मोठा करून तुम्ही वरपर्यंत पुसू शकता. खालचं असं सुद्धा असं धरलं तर हे असं पुसू शकता. आणि खूप छान पुसलं जातंय, अजिबात हे नाही आहे, त्याला जोर लावायला लागत नाही आहे. बघा किती मस्त पुसलं जातंय, अगदी एका हाताने तुम्ही छान म्हणजे असं काम केल्याचा फील पण येत नाही. त्यामुळे म्हणून मी सांगितलं की घरातले कोणीही करू शकतं, असं नाही आहे की बाईलाच करायला पाहिजे, नाहीतर ही सगळी जबाबदारी घरच्या गृहिणीवर येते. आणि आता तसं हो, कारण तिला घरातली पण कामं करायची असतात, मग हे पण एक ॲडिशनल म्हणजे काम होऊन जातं. त्यामुळे हे घरचे पुरुष जे आहेत ते पण करू शकतात, म्हातारी माणसं पण करू शकतात. त्यामुळे असा मॉप बघा, तुम्हाला आवडतोय का? हा आवडला असेल तर तुम्ही पण असा मॉप घ्या, खूप छान काम होतं ह्यांनी.
हे चिकटवलेलं आहे. ही खिडकी पण तुम्ही अशी पुसू शकता, म्हणजे तुम्हाला कुठेही हात लावायची काही गरज नाही. खिडक्याच्या काचा वगैरे स्वच्छ करू शकता. तसंच तुम्हाला कुठे भिंत वगैरे पुसायची असेल, आता हे भिंती आहे, त्याला इथे डाग पडला आहे, तर तुम्हाला पुसायचं असेल तर हे बघा, हे असं तुम्ही पुसू शकता किंवा हे वरपर्यंत पण जातं. हे बघा, जेवढं उंच पाहिजे तुम्हाला तेवढं उंच जातं हे, आणि असं स्वच्छ तुम्ही भिंत पुसून घेऊ शकता. असा हा बहुगुणी मॉप आहे. हे बघा, आता स्वच्छ पुसलेलं तर आहेच, पण ह्या मॉपनी परत कुठे घाण असेल तर तुम्ही फरशी स्वच्छ पुसून घेतली की ती इतकी स्वच्छ होते की अगदी चमकायला लागते फरशी. आणि अगदी 2 मिनटात काम होतं, अगदी तुम्हाला घड्याळ लावून 2 मिनटात काम होतं. कुठे कचरा राहिला असेल तो सगळा निघून येतो आणि स्वच्छ पुसलं जातं. हे बघा, खाली वगैरे तुम्ही दिवाणच्या खाली, सोफ्याच्या खाली घालूनसुद्धा स्वच्छ पुसू शकता. बघा, फरशी किती छान चमकते आता, छान पुसली गेली आहे. आणि झाडणं पुसणं हे एकाच वेळेला होऊ शकतं. जर तुमच्या घरात लहान मुलं नसतील तर एकाच वेळेला हे झाडणं पुसणं केलं की अगदी छान फरशी पुसली जाते ह्यानी. खूप सुंदर खिडक्यांच्या काचा पण पुसल्या जातात, सगळी फरशी स्वच्छ होते. असा हा बहुगुणी मॉप आहे. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवत आहे चिमणीची जाळी, म्हणजे जी प्लेट असते त्याला खूप तेलकट झालेली असते. हे बघा, इथे किती घाण झाली आहे, तर ती स्वच्छ कशी करायची पटकन आणि सोप्या पद्धतीने. हे बघा, ह्याच्या आत्ता मी ह्या जाळीवर गरम पाणी टाकून घेतलं आहे, उकळतं पाणी टाकायचं. त्याच्यानंतर ह्याच्यावर मी हे दिसते ना पांढरं पांढरं, हे मी हे किवी ड्रेन हे टाकले आहे, ही पावडर टाकली आहे. ही पावडर आता मी छान चोळून घेते ह्याच्यामध्ये. हे जे घाण आहे ह्याच्यामध्ये चोळायची अशी सगळी पावडर आणि ब्रशनी, हे बघा. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गरम पाणी टाकायचं, उकळतं पाणी. तुमची जाळी 5 मिनटात स्वच्छ होते. आता हे बघा, आता हे मी सगळं चोळून घेतलं आहे याला. आता हे मी 5 मिनटं असंच ठेवते, त्याला चांगलं ते सगळं सुटून येईल तेलकटपणा त्याचा, आणि मग त्याच्यावर मी उकळतं पाणी टाकणार आहे. हे बघा, आता हे किवी ड्रेन टाकून 5 मिनटं झालेली आहेत. आता ह्या ब्रशनी मी सगळं हे बघा घासून घेतलं आहे, स्वच्छ केलं आहे.
कुठेही आता घाण राहिली नाही आहे. आणि आता मी त्याच्यावर उकळतं पाणी टाकणार आहे परत. ते सगळं स्वच्छ होऊन जाईल. आणि त्यानंतर विम लिक्विड साबणाने त्याला स्वच्छ घासून घ्यायचं. एकदम चकाचक तुमची जाळी 5 ते 10 मिनटात होऊ शकते. टाकी तशी सगळी घाण, हे बघा काळं काळं दिसते ना, सगळी घाण निघून जाते त्याची आणि जाळी एकदम स्वच्छ होते. बघा किती छान स्वच्छ होते. अगदी काहीही हात न लावता तुम्हाला ही जाळी तुम्ही स्वच्छ करू शकता. बघा आता मी स्पंजनी विम लिक्विड घालून पूर्ण छान घासून घेतले त्याला. त्याच्यावर पण आता मी परत गरम पाणी ओतते. आता हे एकदम सगळं स्वच्छ होऊन जाईल. हे बघा कुठेही आता घाण चिकटपणा राहिलेला नाही आहे, एकदम सगळं स्वच्छ झालं आहे. आता पाणी पण स्वच्छ येते खाली. आता हे स्वच्छ करण्यासाठी मला काय लागलं, फक्त गरम पाणी, हे किवी ड्रेन आणि हा ब्रश. हा बघा, हा एक टूथब्रश, म्हणजे जसे आपले टूथब्रश खराब होतात ते मी ठेवून देते. हे बघा आता तुम्हाला दिसतंय का, खूप छान प्रकारे स्वच्छ झालेली आहे. अशी एक 10 मिनिटात कुठेही हात न लावता, मी ग्लोव्ज घातले होते आणि हा ब्रशनीच सगळं काम केलेलं आहे, तर कुठेही हात न लावता जाळी एकदम स्वच्छ झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण अशी करा. धन्यवाद.